श्री स्वामी समर्थ. अक्षय तृतीयेला हे केल्यास 10 जन्माचे दोष मिटतात. एखादा दिवस ज्याला काळाचा नियम लागू होत नाही, एखादा क्षण जो तुमचे कित्येक जन्मांचं कर्माचं बदलून टाकतो आणि एक संधी जी आयुष्यात फक्त एकदाच येते. मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत अशाच एका दिवशी घडणाऱ्या अद्भुत गोष्टींबद्दल. अक्षय तृतीया हा दिवस केवळ शुभ नव्हे तर काळावर विजय मिळवणारा दिवसाचं प्रतीक आहे. आजच्या दिवशी केलेला एक उपाय तुमच्या 10 जन्माचे दोष जाळून टाकू शकतो. पण हे कोणते दोष, हे उपाय नेमके काय आहेत आणि हे रहस्य इतके काळ गुप्त का ठेवले गेले? चला तर मग आजच्या व्हिडिओत उलगडूया अक्षय तृतीयेमागचं अद्भुत आणि गूढ रहस्य आणि जाणून घेऊया ते उपाय जे आयुष्यात बदलून टाकू शकतात. पण पुढे जाण्याआधी तुम्ही जर या गूढ प्रवासात आमच्यासोबत आहात तर एक छोटीशी विनंती आहे, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला एक प्रेमानं लाईक द्या आणि शेअर करायला विसरू नका. आणि तुमचं श्रद्धेचं प्रतीक म्हणून कमेंट बॉक्समध्ये लिहा श्री स्वामी समर्थ, कारण त्या नावात आहे शरणागताचे रक्षण करणारी अदृश्य शक्ती. आता चला उलगडूया अक्षय तृतीयेमागचं अनादी रहस्य आणि तुमच्या नशिबाला प्रकाश. 1. वड पिंपळाची पूजा आणि झाड लावणे. अक्षय तृतीयेला वड किंवा पिंपळाच्या झाडाचं रोप लावून त्यात पाणी घालणं आणि संकल्प करणं. हे झाड केवळ माझ्या पुण्यासाठी नव्हे तर सर्व जीवांच्या कल्याणासाठी वाढो असं म्हणाल्यास त्या झाडाच्या एकेका पानातून पुण्य आणि दोषनाशक ऊर्जा निर्माण होते. 10 जन्मातील वडिलांचे पूर्वजांचे पापमुक्त होतात. 2. गाईला गूळ आणि हिरवं गवत खाऊ घालणं. गाईला अन्नदान केल्यास त्याचं फळ अत्यंत पटीनं वाढून परत येतं. विशेषतः गाईला गूळ आणि गवत दिल्यास गोदोष, वंशदोष आणि दारिद्र्यता नष्ट होते. 3. तांदूळ, दूध, वस्त्र, सोनं किंवा धातूचं दान करणे. जेव्हा आपण पूर्वजांना किंवा गरजू लोकांना पारंपरिक गोष्टी तांदूळ, दूध, वस्त्र किंवा सोनं, कांस्य, तांबा याचं दान करतो तेव्हा पूर्वजांवर असलेले कर्मबंधन विरघळतात. गरुड पुराणानुसार असे कर्म जर 10 जन्मांपासून मागे चालत आले असतील तर अक्षय तृतीयेला दिलेलं दान ते कर्म नष्ट करणारं ठरतं.
4. गुप्त पितृतर्पण आणि जलदान. घराच्या देवस्थानात एक तांब्यात गंगाजल किंवा शुद्ध जल घेऊन पूर्वजांची स्मृती ठेवून जलदान करा आणि मंत्र म्हणा, ओम पितृदेवताभ्य स्वाहा. असा जलदान केल्यास पितृदोष, अकस्मात मृत्यू, वंशदोष, संतती अडचणी नष्ट होतात. काही लोकांच्या नशिबात घडलेल्या अपघातांची मूळही हे दोष असतात, जे अशा दिवशी दूर होतात. 5. फक्त एक नाव घ्या, श्री स्वामी समर्थ, आणि एक वेळ हृदयातून जपा. अक्षयतृतीयेला श्री स्वामी समर्थ, श्रीराम, कृष्ण, विष्णू ज्यावर श्रद्धा असेल तो नाम जपा. एखाद्या हृदयातून घेतलेलं नाव 10 जन्माचं कर्मसंचय विरघळून शकतं, असं अध्यात्मशास्त्रात सांगितलं आहे. कोण करावं? ज्यांच्या घरात सतत आर्थिक, आरोग्य, नोकरी, वंश, विवाह, संतान, मानसिक अशांती, अडचणी येत असतील. ज्या व्यक्तींच्या पत्रिकेत पितृदोष, गुरुचांडाळ योग, कालसर्पदोष किंवा नवग्रह दोष असेल. ज्यांना वाटतं की काहीतरी अज्ञात अडथळा आहे, प्रयत्न असूनही यश मिळत नाही, अशा प्रत्येकाने हे उपाय अवश्य करावे. जगातील एक असा दिवस जिथे केलेलं प्रत्येक पुण्य, दान आणि संकल्प अक्षय म्हणजेच कधीही नाश न होणारं मानलं जातं, तो दिवस म्हणजे अक्षय तृतीया. पण ही तारीख फक्त दानधर्मासाठी नाही, तर काही गुप्त उपाय आणि शास्त्रीय नियमांमुळे ती नशिबाचे बंद दरवाजे उघडणारी ठरते. आज आपण जाणून घेणार आहोत अक्षय तृतीयेला स्त्री पुरुषांनी कोणते नियम पाळावेत, कोणते उपाय केल्यास आयुष्यभर लक्ष्मी, आरोग्य, सौभाग्य, पती पत्नी संबंध, करिअर आणि संतानप्राप्ती मार्ग खुला होतो. शेवटपर्यंत पहा, कारण एक एक गोष्ट तुमचं भाग्य उलथवून टाकू शकतो. अक्षय तृतीया ही नुसती एक तिथी नाही, ती आपलं नशिबावर अक्षय परिणाम करणारी दिव्य संधी आहे. हे उपाय करताना संपूर्ण श्रद्धा, नम्रता आणि गुप्तता ठेवा आणि बघा आयुष्यात कसं स्वतः बदलतंय. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा आणि व्हिडिओ नक्की शेअर करा, कारण हे ज्ञान पसरवायला हवं. स्त्रियांसाठी विशेष उपाय व नियम. 1.
तांब्या भरून त्यात केसर व तुळशीचं पान टाकून सूर्याला अर्घ द्या. फायदा: पतीच्या आयुष्या वाढ, सौभाग्यवृद्धी, विवाहात येणाऱ्या अडचणी दूर. कोणी करावं? विवाहित व अविवाहित स्त्रियांनी दोघींनी. 2. अक्षय तृतीयेला 3.5 मुहूर्तांपैकी एक मानलं जातं. त्यामुळे सुहासिक उटणं करून स्नान केल्याने शरीर व मनातील दोष निघून जातात. फायदा: ग्रहदोष, शाप व बांधणी दूर होते. कोणी करावं? सर्व वयोगटातील स्त्रिया. उपाय 3. या दिवशी पिंपळाच्या झाडाला पाणी घालून प्रदक्षिणा घालावी 7 किंवा 11 वेळा आणि ओम नमो भगवते वासुदेवाय हा जप करावा. फायदा: कुलदैवत प्रसन्न होते. धनप्राप्ती आणि गर्भप्राप्तीसाठी अत्यंत शुभ. कोणी करावं? विशेषतः गर्भधारणेची इच्छा असणाऱ्यांनी करावं. 2. पुरुषांसाठी विशेष उपाय व नियम. उपाय 1. अक्षय तृतीयेला ब्रह्मा सनई, गूळ, सुपारी आणि धान्य दान द्या. फायदा: करिअरमध्ये अडथळे दूर, सरकारी कामात यश. कोणी करावं? सर्व वयाचे पुरुष, विशेषतः बेरोजगार किंवा नोकरीत अस्थिर असलेले. उपाय 2. शिवलिंगावर पांढरं फूल, पांढरं तांदूळ आणि गंगाजल अर्पण करा. फायदा: पितृदोष दूर होतो, आयुष्यातील अपयश संपतात. कोणी करावं? विशेषतः ज्यांच्या कुंडलीत राहू केतूचे दोष आहेत. उपाय 3. या दिवशी गाईला गूळ आणि हिरव्या गवताचा प्रसाद द्यावा. फायदा: आर्थिक अडचणी दूर, दाम्पत्य जीवनात सौख्य. कोणी करावं? विवाहित व अपत्यप्राप्तीच्या प्रतीक्षेत असलेल्या पुरुष. उपाय 3. सर्वसामान्यांसाठी स्त्री पुरुष दोघांनी पाळावे तसे नियम. नियम 1. या दिवशी कोणत्याही प्रकारचा वादविवाद कटाक्षाने टाळा, कारण याचं अक्षय फळ मिळतं. म्हणजेच रागाचं फळसुद्धा दीर्घकाळ टिकू शकतं. 2. काळं वस्त्र परिधान करू नका. शक्यतो शुभ्र, पिवळा किंवा गुलाबी रंगाचा पोशाख वापरा. फायदा: सूर्य, गुरु आणि शुक्र ग्रह प्रसन्न होतात. 3. या दिवशी सोनं किंवा धातूचं कांस्य, चांदी काहीतरी खरेदी करा आणि ते प्रथम देव्हाऱ्यात ठेवून वापरात घ्या. फायदा: खरेदी केलेलं धन अक्षय होतं. काहीही संपत्ती 4. अत्यंत गुप्त व थेट तोडगा, सावधपणे करा. 1. संध्याकाळी घराच्या ईशान्य कोपऱ्यात 5 दिवे लावून ओम श्री श्री महालक्ष्मी नमः 108 वेळा जप करा. फायदा, अचानक धनलाभ, अडकलेले पैसे परत येतात. 2. एक मूठ खडे साखर, एक मूठ तांदूळ आणि 7 वेलदोडे पांढऱ्या कपड्यात बांधून गुपचूप एखाद्या गरीब स्त्रीला द्या. फायदा, घरात शुभवृद्धी, ग्रहशांती, अपत्यप्राप्तीस मदत. कोणी करावं? स्त्री पुरुष दोघांनी. शेवटचा पण अत्यंत प्रभावी उपाय. या दिवशी संध्याकाळी आपल्या घरातील मुख्य दरवाजाला गंगाजल शिंपडा आणि श्री स्वामी समर्थ हा जप करत दिवा लावा. फायदा, कोणतीही वाईट शक्ती घरात प्रवेश करत नाही. संपूर्ण वर्षभर घर सकारात्मकतेने भरून जातं.
अक्षय तृतीयेबाबत अद्भुत व माहीत नसलेली माहिती. 1. भगवान परशुरामाचा जन्म. पण त्याच्या मागचं गुप्त कारण बहुतांश लोकांना माहीत आहे की अक्षय तृतीया या दिवशी भगवान परशुराम यांचा जन्म झाला. पण गुप्त माहिती आहे की परशुरामांचा जन्म विध्वंसासाठी नव्हता, तर पृथ्वीवरील धर्म आणि ऋषी संस्कृती वाचवण्यासाठी झाला होता. विशेषतः म्हणजे ज्यांच्या घरात सतत संकटं येतात त्यांनी या दिवशी परशुरामाचं ध्यानी ठेवून परशुराम गायत्री मंत्र जप करावा. यामुळे वंशरक्षा व कुलशांती मिळते. 2. या दिवशी काळ थांबतो. होय, वेळेचा प्रभाव क्षणभरासाठी निष्क्रिय होतो. शास्त्रानुसार अक्षय तृतीया ही त्रेतायुगाची सुरुवात मानली जाते. याच दिवशी सूर्य चंद्र दोघाही एकाच वेळी उच्च स्थितीत असतात. त्यामुळे म्हणजेच संपूर्ण ब्रह्मांडात काळाचा प्रभाव शून्य होतो आणि त्यामुळेच जो काही संकल्प आपण करतो तो काळाच्या प्रभावापलीकडे जातो. म्हणून याला अक्षय फळ मिळतं. 3. भीष्म पितामहाने अक्षय तृतीयेला शरशय्येवर झोपलेलं शरीर सोडलं नाही. महाभारतातील अद्भुत गोष्ट, भीष्म पितामह अक्षय तृतीयेला शरीर सोडू शकले असते, पण त्यांनी उत्तरायण पूर्ण होईपर्यंत मृत्यू टाळला. कारण अक्षय तृतीयेला ही इतकी पुण्यदायी तिथी होती की जर ते मृत्यू पत्करले असते तर पुढचा जन्म मिळणं कठीण झालं असतं. कारण अशा दिवशी देहत्याग केल्यास पुनर्जन्म होत नाही, मोक्ष मिळतो. भगवान कुबेराने प्रथम श्रीलक्ष्मीला या दिवशी आपल्या खजिन्यात वसवलं. अक्षय तृतीयेला धनसंपत्तीचे अधिपती कुबेर प्रथम महालक्ष्मीची स्थापना आपल्या धनकोशात केली होती. म्हणूनच जो कोणी या दिवशी धातू, धान्य, धन किंवा वस्त्र दान करतो त्याच्या घरात
लक्ष्मी निवास करते असं मानलं जातं. 5. सुदामाचं श्रीकृष्णाकडून अक्षय स्वागत याच दिवशी. श्रीकृष्ण आणि सुदामा यांची गूढ भेट याच दिवशी झाली होती. सुदामाने घेतलेली मूठभर पोहे श्रीकृष्णाने अक्षय भंडार देऊन फेडले. म्हणूनच या दिवशी एखाद्याला प्रेमाने अन्न द्याल तर ते अन्न भाग्य बनून परत येते. या दिवशी केवळ भविष्य नव्हे तर पुनर्जन्माचं कर्मही बदलतं. गरुड पुराणात लिहिलं आहे, जर अक्षय तृतीयेला पितृतर्पण, गायींना अन्नदान, वडीलधाऱ्यांना वस्त्रदान केलं तर आपल्या पूर्वजांचं अपूर्ण कर्म पूर्ण होतं आणि त्यामुळे तुमच्यावर असलेले अनुवांशिक दोष, कुलदोष, पितृदोष आपोआप निवळतात. 7. खूप कमी लोकांना माहीत आहे, अक्षय तृतीयेला एक पानाचे झाड लावले तर 10 जन्मांचे पाप नष्ट होतात. पिंपळ, वड, आंबा, बेल किंवा आवळा यापैकी कुठलेही एका झाडाचं रोप या दिवशी लावलं आणि मनात लोककल्याणाचा संकल्प केला तर त्या वृक्षाच्या एकेका पानातून पुण्य निर्माण होतं, ज्यामुळे कर्त्याचं ब्रह्महत्येसारखंही महापाप दूर होतात. जर हा व्हिडिओ तुम्हाला उपयोगी वाटला असेल, तुमच्या जीवनात प्रकाश आणि समाधान आणत असेल तर एक कृपा नक्की करा. चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा. आणि हो, आपल्या श्रद्धेचं छोटं पण प्रभावी प्रतीक म्हणून कमेंट बॉक्समध्ये फक्त 3 शब्द लिहा, श्री स्वामी समर्थ. कारण त्या नावात आहे अदृश्य शक्तीचं अद्भुत रक्षण. श्री स्वामी समर्थ.